मित्रांनो, भारतीय संस्कृतीत गायीला माता का म्हटलं जातं त्याचं उत्तम उदाहरण या व्हिडिओमध्ये आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक व्हाल. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अंगणातील खाटेवर एक चिमुकली खेळत असते, मात्र ती एकटी नसून तिच्यासोबत गाय देखील खेळत असते. ही गाय देखील या चिमुकलीला कसलीही इजा न करता तिच्यासोबत वेळ घालवत आहे. एवढंच नाही तर व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती देखील तिला देखील माहिती होतं की ही गाय आपल्या चिमुकलीला काही करू शकणार नाही. ती देखील आपल्या चिमुकलीला या गायीसोबत खेळून देत आहे. हा आहे या कुटुंबाला गायीबद्दलचा खरा विश्वास. म्हणून हा व्हिडिओ पाहिल्यावर समजतंय की भारतीय संस्कृतीत गायीला माता का म्हणतात. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.